काय सतरा बारा तेच लावले. कोणत्या दिवशी कोणत्या व्हिडिओत तिच्या आईबापाचं मी बदनामी केलोय आणि त्यांना नीट बोललो नाही? उगाच्या उगाच काय तर तमाशा लावलाय काय? तिच्या आईबापाचं कुठं मी उल्लेख केलाय काय? काय? हा मुंगी चावती, इकडे ये, इथे ये. इकडे ये. हा चावती बघ, इकडे ये, पळ पळ. हा कोणत्या व्हिडिओत तिच्या आईवडिलाचा उल्लेख मी बिलकुल केलेला नाहीये, तरी पण चालूच केलंय तिनं, माझ्या आई बापाला नीट बोललं नाही, नीट बोललं नाही. त्या एका ताईची पण कमेंट तीच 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 तीच. अगं ताई, मी तिच्या आई वडिलांचा विषय काढलाच नाही. ते मा आणि काय बनवून काढू मी? ती मा ते माझे कोण आणि मी त्यांचा कोण? हा इकडे ये पण आमचा संबंध बिलकुल काय नाही. उगच्या उग तुम्ही माझं डोक्याला उगच आणखीन त्रास देऊ नका की तिच्या आई बापाला नीट बोल, नीट बोल, नीट बोल, नीट बोल. मी त्यांना रॉंग बोललोच नाही, मी रॉंग कोणालाच बोललो नाही. मी फक्त एवढं म्हटलोय की जे बाबा जे आमचं वाटोळं करतात त्यांचं वाटोळ करल देव, असं म्हटलंय. आमच्या लेकरापासून त्यांच्या आईला दूर केलं तुम्ही शिकवून, तर ते त्यांचं त्यांचं पण तसंच होईल असं बोललोय मी. कुठं असं बोललोय का तिच्या आईवडिलांना शिकवलंय आणि तिच्या आईवडिलांचं असं होऊन तसं होऊ? बिलकुल नाही. काय मुंगी चावती, इकडे ये, पळ पळ पळ, पळ. हा उगच्या उग का मला विनाकारण त्रास देताय तुम्ही? बिलकुल अशा एकाही व्हिडिओत तिचे आई वडील या शब्दांचा मी वापर केलेला नाही आहे. भाऊ बहीण असा वापर केलेला नाही आहे. काय म्हणला? आहा, टिळा लावला, टिळा लावला तू. इथं लावतेत काय? इथं लावायचं असतो. इथं कुठं लावलंय तू? आ इथं लाव. टीचर उगच्या उग विनाकारण त्रास देऊ नका. आणि ताई तू सतत सतत तेच कमेंट करू नको की तिच्या आई वडिलांना तू नीट बोल, तिच्या आई वडिलांना नीट बोल. नीट बोलायचा नीट नाही बोलायचं काय ठेवलंय त्यांनी? हा कशामुळं नीट बोलू तरी आणि काय म्हणून? पण मी वाईट बोललोच नाही मेन मुद्द्याचं म्हणजे. पर त्या लोकांनी आतापर्यंत लेकरू सोडून त्यांच्याजवळ ठेवून घेतले आणि अशा लोकांना काय नीट बोलणार मी? पर मी वाईट बोललेलोच नाही. त्रिशा काय आहे ते?
काडी.
हा <laughs> मामा उद्या मामाला हाय का? मामाला हाय का?
बाय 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 मम्मा काकी दादा.
आत्या आत्या. <coughs> त्रिशा त्रिशा तुला मम्मीची गरज आहे? नाही. का आहे तिथं मुंगी? अयो अरे मी तिच्या आई वडिलाला काय बोललोय काय?
नाही की
मग ते का माझ्या मागं लागलेत?
की
हम्म? तू जाणार काय कधी तिच्याकडे आता?
नाही,
जोरात इकडं वरी बघून बोल.
कधी जात नाही आता,
कधीच मला सोडून जाणार का नाही सांग.
जात नाही.
आणि मी तुम्हाला विनंती करतोय की बाबा मला आधीच तर टेन्शन आहे, त्यामध्ये आणखीन टेन्शन देऊ नका. आणि तू तिच्या आईवडिलाला नीट बोलला नाही आणि नीट बोलला नाही, हे असे शब्द वापरू नका, कारण मी वाईट बोललेलोच नाही. हा पण मी बोलू शकतोय बरं काय, कारण त्यांनी चावायला का काय? त्रिशा मार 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 मार, चावतोय तुला, मार मार मार. शाळात जायचंय का नाही त्रिशा तुला? कसं तोंड कसं तोंड केलंय बघा की.
मला शाळेत ढिगलं भेटलंय, त्याला भेटलं नाही शाळेत ढिगला, मला भेटलंय की.
शाळेचा शर्ट म्हणायचा, शर्ट हा शब्द वापरायचा. कुठं चालली?
गणवेश गणवेश म्हणतात मराठीत.
गणवेश. हा ये
या बा भूत कोडा
उगच्या उग त्रास देऊ नका, बिलकुल त्रास देऊ नका. हात जोडून पाया पडून सांगतोय मी. अजून तर तुमच्याविषयी मी वाईट बोललेलो नाही किंवा तुम्हाला बोललेलोच नाही.
नाही बोलणार नाही,
हा पर बोलायला लागलो की मग सहन होणार नाही.
नाही नाही.
त्या ताईच्या कमेंट वाचल्यात बहुतेक त्यांनी.
आता मला वाचलं भेटले त्याने.
हा हा सीताफळ, ए मुंगी मुंगी मुंगी. तर त्या ताईच्या कमेंट त्या त्या लोकांनी वाचल्यात बहुतेक की तिच्या आईवडिलाला तू पहिलं नीट बोला बोल मग ते पाठवतील असे तसे.
धाव धाव धाव.
आणि त्याच कमेंट वाचून त्यांनी कॉलवरती सेम तसंच म्हटलंय की आमची बदनामी करतोय, आम्हाला बोलतोय.
येत नाही किती येत नाही.
आणि मला एक सांगा, मी कोणत्याच व्हिडिओत असं नाव घेतलंय काय की तिच्या आई वडील भाऊ बहीण असं कुठं बोललोय काय? नाही. मग कशामुळं त्यांनी स्वतःवर ओढून घ्यायचं? याचा अर्थ असा की त्याच लोकांनी तिला शिकवून तिथं ठेवलंय, तिला भडकिवलंय माझ्या विरुद्ध, माझ्या विरुद्ध त्याच लोकांनी तिला केलंय.
काल म्हणली येत नाही म्हणली काल ते.
काय आहे इथं लाव, योक इथं लाव, हा इथं लाव,
अबरे बापरे
ए लाव, इथं लाव.
<laughs> इथं कोणी लावलं होतं?
लाग.
पुसून पण काढलं रे तिनं.
हम्म.
सोड की.
काय पडतो मग.
हा हा भाऊ कुठे गेला? दुसरा भाऊ भाऊ हे नाही ग त्रिशा, रोहन भाऊ, रोहन भाऊ भाऊ कुठे गेला?
रवण्या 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 रवण्या
भाऊ गेला शाळेत गेला,
रवण्या रवण्या.
शाळेत गेला. सोड की रे. अयो अयो मारती मला. चल बाय कर, बाय कर, चल मामाला आत्याला बाय कर. हा बाय.
मातांग
मी कधी आता मम्मी पशी जाणार नाही पप्पाला सोडून म्हणावा. हा? जाणार काय मला सोडून त्रिशा? त्रिशा तुम्हाला सोडून जाणार? त्रिशा तुम्हाला सोडून कधी जाणार काय? मला सोडून कधी जाणार काय? नाही. बघितलं का एवढ्याशा पोरी ना नाही म्हणते. अगं नीट बस. हे साप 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 तिकडे बघ, टोक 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 साप.
ती किडी खेळ पटकरी रे.
चल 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 मामाला बाय कर, मामाला आत्याला बाय कर.
बाय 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 काका बाय.
आपल्याला कामाला जायचंय का नाही? कामाला जायचं आपण आता. हा? चल बाय कर. चल पिकअप आला काय बघू. चल चल हा, चल बाय कर.
आलं नाही आलं नाही आलं नाही बस.
आम्ही कामाला चाललोय, आम्ही कामाला चाललोय. तू शाळेत जा हा भया, शाळेत जाऊ.